आज प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आम्हाला ही सकाळी बातमी समजली. खरं म्हणजे असं दुष्कर्म करणाऱ्या अशा जे अपराधी असतात त्यांना हे फाशी होणं क्रमप्राप्त आहे. पण आज त्यांनी स्वतःहून जेल प्रशा जेल जेलमध्ये त्यांनी फाशी घेतलेली आहे. मला वाटतं हा त्या कुटुंबाला, त्या मुलीला जी जिच्यावर जे हा अतिप्रसंग झाला तिला हा न्याय मिळाल्यासारखंच एक मला असं वाटतं. हे असे कृत्य करणारे जे गुन्हेगार आहेत त्यांना एक एक स सबक हा असला पाहिजे की तुम्ही जर असं कृत्य केलं तर निश्चितपणे तुम्हाला फाशी मिळणार.
पण ज्या पद्धतीने हे जे करायला पाहिजे होतं की जी फाशी व्हायला पाहिजे, जी शिक्षा व्हायला पाहिजे ती साडेतीन महिन्याचा काळ निघून गेलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही शिक्षा ही नियतीचा खेळ म्हणावा लागेल.
वास्तविक फाशी फाशी म्हणजे त्यांनी प्रशासनाने आपली पूर्णपणे त्याच्यामध्ये पूर्ण प्रयत्न केले होते, ताकद लावली होती आणि त्यांनी त्या पद्धतीनेच त्याचा निकाल देखील तशाच पद्धतीने लागला असता. त्यांना येणाऱ्या काळामध्ये फाशी निश्चितपणे लागली. डी सी बी साहेबांशी जेव्हा आमचं बोलणं झालं त्यावेळेस त्यांनी त्या तपासाच्या संदर्भामध्ये आम्हाला माहिती दिली होती आणि ज्या पद्धतीने त्यांनी केलं होतं निश्चितपणे त्याला फाशी लागलीच असती.